नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींना आता संक्रांतीचं गिफ्ट मिळणारच आहे, त्याबरोबर दिवा डबल गिफ्टसुद्धा हे सरकार देणार आहे. तर सविस्तर ही माहिती काय आहे आपण सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला ही माहिती कळेल. लाडकी बहीण योजनेच्या पहिल्याच दिवशी लाडक्या बहिणींना सरकार हे डबल गिफ्ट देणार आहे. योजनेबाट या योजनेबाबत सरकारने मोठा निर्णयसुद्धा घेतलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी गुड न्यूज आहे. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी लाडकी बहिणीचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्या कुटुंबाकडे आर्थिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबांना यावर्षी Ladki bahin Yojana ही सुरू केली आहे. म्हणजे ज्या कुटुंबाकडे अडीच लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे अशा कुटुंबासाठी लाडकी बहीण योजनाची दोन हजार चोवीसमध्ये घोषणा करण्यात आली आहे. तर या योजने योजना अंतर्गत लाभार्थी महिलांना खात्यामध्ये दरमहा दीड हजार रुपयाची रक्कम जमा करण्यात येतात. तर या योजनेअंतर्गत अर्थसंकल्पामध्ये जे काही अर्थसंकल्प झाला होता अंतिम, तर त्यामध्ये या योजनेची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर ते लगेचच जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आणि दरमहा दीड हजार रुपयाची रक्कम लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महायुती सरकारने आपल्याला दिलेलेच आहे. तर आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे पाच हप्तेसुद्धा जमा करण्यात आलेले आहे. म्हणजे एकूण एकत्रित रक्कम साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये भेटलेले आहे. तर आचारसंहितेच्या मुळे नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स करण्यात आलेला होता. म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता हा ऑक्टोबरमध्ये जमा करण्यात आलेला होता. एकत्रित तीन हजार रुपये महायुती सरकारने आपल्याला आधीच दिलेले होते. म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या महिन्यामध्ये खात्यात एकत्रितपणे एकाच वेळेस तीन हजार रुपये जमा करण्यात आले होते. दरम्यान आता डिसेंबरचे पैसे खात्यामध्ये कधी जमा होणार याकडे लाडक्या बहिणींचं आता लक्ष लागलेलं आहे. तर ते सुद्धा महायुती सरकारने, फडणवीस सरकारने लवकरच जाहीर करणार आहे अशी घोषणा केलेली आहे. तर जर राज्यामध्ये पुन्हा आमचं सरकार आलं तर लाडक्या बहिणींना च्या खात्यामध्ये दरमहा एकवीसशे रुपये जमा करू अशी घोषणा महायुती सरकारने महायुती नेत्यांकडून करण्यात आलेल्या होत्या. तर आता राज्यामध्ये पुन पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे, त्यामुळे आता एकवीसशे रुपये कधीपासून खात्यात जमा होणार आहे याकडे लक्ष लागलेले आहे. म्हणजे आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे आणि महायुतीच्या नेत्यांनी लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही आचारसंहिताच्या वेळी महा ज्या अशा घोषणा केलेल्या होत्या की एकवीसशे रुपये आम्ही आता पुढील रक्कम वाढवणार आहोत, तर त्याविषयी आता ती रक्कम कधी वाढणार आहे हे असं लक्ष लाडक्या बहिणींचं लागलेलं आहे. तर आता एकवीसशे रुपये कधीपासून खात्यात जमा होणार याकडे लक्ष लागलेलं आहे. याबाबत माहिती देण्यात अर्थ अर्थसंकल्प त्यामध्ये तरतूद केल्या जाईल आणि ह्या योजना सुरू राहतील आणि अजूनही योजना ही बंद होणार नाही अशी देवेंद्र फडणवीस यांनी एक या यांनीसुद्धा आपल्याला माहिती दिलेली होती. तर त्यानंतर आता लाडक्या बहिणींना पुढील पुढील वर्षी लाडक्या बहिणीने एकवीसशे रुपये मिळवण्याची शक्यता आहे. म्हणजे पुढे पुढच्या वर्षी ही एकवीसशे रुपये होतील. सध्याला सध्या तरी एकवीसशे रुपये होणार नाही, तर पंधराशे रुपयेच तुम्हाला ही रक्कम मिळणार आहे. तर आता लाडक्या बहीण योजनेबाबत महत्त्वाचे अपडेटसुद्धा समोर आलेले आहे. ते म्हणजे हिवाळी अधिवेशनामध्ये पहिल्याच दिवशी महायुती सरकारने लाडक्या बहीण योजनेची मोठी घोषणा केलेली आहे आणि लाडक्या बहिणींना ओवाळणीसुद्धा दिली आहे. तर अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी पस्तीस हजार सातशे अठ्ठेचाळीस कोटी पुरवणी मागण्यात आल्या आणि मंजूरसुद्धा झाल्या आहेत. तर त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे पहिल्याच दिवशी लाडक्या बहीण योजनेसाठी चौदाशे रुपये कोटीची कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर याचसोबत मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना यासाठी तीन हजार पन्नास कोटी रुपयाची बांधकाम विभागामध्ये रस्ते, पूल बांधणी याच्यासाठी पंधराशे कोटी रुपये, मोदी आवास घरकुल योजना यासाठी बाराशे पन्नास कोटी रुपये आणि मुंबई मेट्रोसाठी अर्थसहाय्य म्हणून बाराशे बारा कोटी रुपये इतकी अन्नपूर्णा योजनेसाठी पाचशे चौदा कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी Ladki bahin Yojana ची चौदाशे रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा योजनेसाठी पाचशे चौदा रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींना सरकार हे डबल गिफ्ट देणार आहे असं सुद्धा मानलं जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा.